नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता आपण आहोत ठाण्याच्या उपवन इथे. उपवन इथे टोपाज म्हणून जे बार अँड रेस्टॉरंट होतं त्याचे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. अचानक भयानक ही तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. आणि जसं पाहायला गेलं तर इथल्या जे स्थानिक लोक आहेत त्यांच्याशी जेव्हा आपण बातचीत केली त्याच्यानंतर असं निदर्शनास आलं की हा जो बार आणि रेस्टॉरंट रात्र रात्रभर चालू असायचा आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की बऱ्याच अशा गोष्टी व्हायच्या, जसं की हुक्का पार्लर वगैरे रात्री अपरात्री चालायचे आणि त्यामुळे जी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आहे इथे तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. प्रकारची इथं जी तोडक कारवाई आहे अचानक भयानक प्रमाणात करण्यात आलेली आहे. 2 माळ्याची ही जी बिल्डिंग होती तर महानगरपालिकेच्याकडून कोणत्याही प्रकारची नोटीस न येता डायरेक्ट ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर इथले जे स्थानिक आहेत आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद करणार आहोत. सर, काय सांगणार, हे जे कारवाई केलेली आहे ती अचानक कारवाई केली गेली आहे, काय सांगाल?
अचानक कारवाई केली, हम लोग को भी मालूम नहीं क्यों की है.
सर प्लीज लाईव्ह
नहीं, हमको लाइव नहीं करने का, आपको जवाब दिए, ये लाइव में नहीं आने का.
अचानक कारवाई झालेली आहे, काय सांगाल?
नोटीस पण नाही, काय नाही, आम्हाला माहित नाही.
सर, इथल्या जर ते जे स्थानिक आहे स्थानिकांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की जी कारवाई आहे ती अचानक भयानकपणे झाली, त्याची कोणालाही कल्पना नव्हती आणि अचानक महापालिकेचं जे आहे ती गाडी येते आणि त्याच्यानंतर मग बुलडोजर डायरेक्ट चालला जातो, पण अजूनपर्यंत काय रिझन होतं ते अजूनपर्यंत कळालं नाही. तोडक कारवाई कशामुळे झालेली आहे तर ह्याचं अजूनपर्यंत कारण जो आहे अस्पष्ट आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.